राहाता पंचायत समितीनं प्लास्टिकमुक्त श्रमदान मोहीम राबवली आहे. अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र देसले यांच्या मार्गदर्शनाखाली राहाता तालुक्यामधील पन्नास ग्रामपंचायतींमध्ये पंचायत समितीमार्फत प्लास्टिकमुक्त श्रमदान मोहीम राबवण्यात आली. ग्रामपंचायत स्तरावर कचरा वर्गीकरण आणि कचरा संकलन या संदर्भात नागरिकांमध्ये जनजागृती होणे आवश्यक आहे. या उद्देशानं राहाता तालुक्यातील सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालय, सामाजिक संस्था, राष्ट्रीय महामार्ग, तालुक्यातील विविध महामार्ग, ग्रामीण भागातील सार्वजनिक ठिकाणं, ग्रामीण भागातील रस्ते, शालेय परिसर या भागात सदर मोहीम राबवण्यात आली. ग्रामीण भागातील प्लास्टिक कचऱ्यासोबत इतर कचऱ्याच्या व्यवस्थापनाविषयी राहाता तालुक्याचे गटविकास अधिकारी विवेक गुंड यांनी नागरिकांना मार्गदर्शन केले. सदर उपक्रमामुळे तालुक्यातील परिसर प्लास्टिकमुक्त होण्यास मदत होणार आहे. सदर कौतुकास्पद मोहिमेचे तालुक्यातील नागरिकांकडून स्वागत केले जात आहे. परिसरातील सार्वजनिक ठिकाणी पडलेल्या कचऱ्यामुळे मानवी जीवनावर, पशुपक्ष्यांवर आणि प्राण्यांवर होणारे दुष्परिणाम पाहता सदर मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. प्लास्टिक खाऊन प्राणी, पशुपक्षी मृत्युमुखी पडतात. प्लास्टिक जाळल्यानं हानिकारक वायू हवेत पसरून मानवाला श्वसनाचे दुर्धर विकार जडतात. त्यामुळे हवेची गुणवत्ता देखील ढासळते. प्लास्टिकच्या संपर्कातील अन्नपदार्थांमुळे कर्करोग आणि हार्मोनल बिघाड यासारख्या गंभीर समस्या उद्भवत आहेत. सदर मोहिमेमुळे नागरिकांमध्ये स्वच्छता आणि पर्यावरण संवर्धनाची भावना दृढ होते, तर पर्यावरण, आरोग्य आणि भविष्यातील पिढी देखील सुरक्षित राहते. प्लास्टिकचा वापर टाळल्यास नदी, समुद्र तसेच मातीचे प्रदूषण देखील कमी होते. अशा विविध गोष्टींवर गटविकास अधिकारी यांनी प्रकाश टाकला. सदर मोहिमेस पंचायत समितीच्या सर्व विभागांचे अधिकारी, कर्मचारी, सर्व ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक, कर्मचारी, सरपंच, उपसरपंच, महाविद्यालयीन विद्यार्थी, अंगणवाडी आणि आशा सेविका, लोकप्रतिनिधी यांचे सहकार्य लाभले. सदर उपक्रमाविषयी गटविकास अधिकारी गुंड यांनी अधिक सांगितले.
सर्वांना नमस्कार. मी विवेक गुंड, गट विकास अधिकारी, पंचायत समिती राहता. आपल्या सर्वांना आज आपल्या पूर्ण तालुक्यामध्ये पन्नास ग्रामपंचायतीमध्ये आपण आज स्वच्छता मोहीम, त्याचबरोबर प्लास्टिक मुक्त श्रमदान मोहीम आज आपण पूर्ण गाव पातळीवर राबवली. यामध्ये मुख्यतः ह्या स्वच्छता मोहीममध्ये सर्व आम्ही पन्नास ग्रामपंचायतीसाठी तालुका स्तरावरून संपर्क अधिकारी नेमणूक केली होती. यामध्ये सर्व विभागाचे एच ओ डी, सर्व विभागांचे आरोग्य विभाग असेल, शिक्षण विभाग असेल, कृषी विभाग असेल, समाज कल्याण विभाग असेल, ग्रामपंचायत विभाग असेल, पाणी व स्वच्छता विभाग यामधील सर्वांचा सहभाग, तसंच गाव पातळीवरील सर्व विभागांचे कर्मचारी, त्याप्रमाणे सर्व लोकप्रतिनिधी, त्यामध्ये सरपंच असतील, उपसरपंच असतील, सर्व ग्रामपंचायत सदस्य, त्याचप्रमाणे सर्व शालेय विद्यार्थी, महाविद्या महाविद्यालयीन विद्यार्थी आणि गावातील सर्व प्र प्रतिष्ठित नागरिक लोक आणि आपल्या महिला बाल कल्याण विभागाच्या आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांचाही ह्या उपक्रमामध्ये आज सहभाग दिसून आला. सर्वप्रथम मी सर्वांचे पंचायत समिती राहतामार्फत सर्व यामध्ये भाग घेतला आणि सहभागी घेतला याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि ही चळवळ फक्त आजची आजच्या दिवसापुरती मर्यादित न राहता इथून पुढे याचं ह्या कार्यक्रमाचं सातत्य राहावं आणि स्वच्छता मोहीम ही समाजातील शेवटच्या घटकापर्यंत कशी पोहोचेल आणि समाज कसा जागरूक राहील स्वच्छतेसाठी, यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. आणि ह्या मोहिमेत आपण सर्वांनी ही मोहीम यशस्वी करण्यासाठी आपण सर्वांनी सहभाग नोंदवला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
येस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहाता.